बसवंत शहर व परिसरात तरुण पिढी गांजाच्या आहारी खूपच गेली असून व्यसनामुळे गांजा चोरी विक्री जोरात चालू होती. पोलिसांपुढे याबाबत मोठे आव्हान उभे राहिले होते. शहरात मोठ्या प्रमाणात गांजा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा यांना लागली असता पिंपळगाव बसवंत उंबरखेड रोड भाऊनगर येथून 4,72,000 रुपयांचा माल हस्तगत करून कार्यवाही केली. याबाबत नाशिक स्थानिक गुन्हे शाखेची टीमने 11:45 वाजता उंबरखेड रोड भाऊनगर येथील अनिकेत उर्फ अंकुश संदीप खैरनार यांच्या पत्र्याच्या घरावर छापा टाकला असता घरातून 23 किलो 610 ग्रॅम गांजा 4,72,200 रुपयांचा गांजा हस्तगत केला असून अंकुश खैरनार यांच्यावर NDPS कायदा कलम 8 क 20 क नुसार कार्यवाही करून अटक करण्यात आली असून या कामी रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, नवनाथ वाघमोडे, प्रकाश भालेराव, सतीश घुटे, बालाजी खुटेवाड, संदीप नागपुरे, किशोर बोडके, किशोर खराटे, योगिता काकड, विश्वनाथ धारबळे, हेमंत गिलबिले, तानाजी झुरडे या टीमने शहरात ही गांजाची मोठी कारवाई केली.